आज नगरपालिकेची पहिली सर्वसाधारण सभा अगदी खेळीमेळीच्या वातावरणात पार झाली आणि सर्व विषय मंजूर झाले आणि शहराच्या विकासासाठी जे जे होते आवश्यक गोष्टी त्या आपण मंजूर केल्या.
नेमके किती विषय होते आणि कोणते विषय नेमके
नेमके 22 23 विषय होते आणि सर्व विषय मंजूर झाले.
कोणते विषय होते?
महत्वाचे
काही महत्त्वाचे विषय होते ज्याच्यामध्ये आपण शहरामध्ये जिथं डीपीची आवश्यकता आहे, इलेक्ट्रिक लाईट तसेच स्पीड ब्रेकर जिथे जिथं आवश्यक होते अशा सर्व आवश्यक गोष्टींचा आपण सर्वसाधारण सभेमध्ये माननीय नगराध्यक्षांनी आणि सर्व सन्मान्य सभापती आणि नगरसेवकांनी मंजुरी दिलेली आहे.
खरं तर CCTVचा महत्त्वाचा विषय झाला.
CCTVचाही विषय आम्ही मंजूर केलेला आहे.
जामनेर नगरपालिकेच्या शुक्रवारी झालेल्या सर्वसाधारण सभेत पत्रकारांना प्रवेश नाकारण्यात आला. यामुळे काही प्रश्न उपस्थित केले जात आहेत. जर आपला कारभार पारदर्शक असेल तर पत्रकारांना उपस्थिती का नाकारली, असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. असो, या सभेत जे काही झाले, जे काही विषय मांडले गेले, त्यावर काय चर्चा झाली याबाबत नगराध्यक्ष साधना महाजन, उपनगराध्यक्ष डॉक्टर प्रशांत भोंडे यांनी माहिती दिली आहे, ती आपण पाहिली आहेच.